हॅलो फ्रेंड्स, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तीळ आणि गुळाची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर तीळ गुळाची पोळी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये दळून घेऊया. पहिले आपण तीळ आधी बारीक दळून घेणार आहोत, मग त्यामध्ये गूळ ॲड करून त्याला फिरून घेणार आहोत मिक्सरमध्ये. या ठिकाणी आपण तीळ भांड्यामध्ये टाकलेली आहे. आता आपण हिला बारीक दळून घेऊया. तर आपली तीळ या ठिकाणी छान अशी दळून झालेली आहे. आपल्याला तीळ अगदी बारीक अशी दळून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये गूळ ॲड करूया आणि याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आपण सुरुवातीला थोडासाच गूळ टाकलेला आहे. गरज वाटली तर अजून आपण यामध्ये गूळ टाकून याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरवू शकतो. आता आपण याला दळून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपलं छान असं सारण तयार करून झालेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये वेलायची पूड किंवा जायफळ जर टाकायचं असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्यानेही छान चव येईल. आता आपण गोळा मळून घेऊया. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी या ठिकाणी दोन, दोन पोळ्यांची कणिक घेतलेली आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे मैदा टाकूया. याला एकजीव करून घेऊया आणि याचा आपण जसं पोळ्यांचं कणिक मळतो त्या पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार करताना आपल्याला गोळा जास्त दाटसर ठेवायचा नाहीये, थोडासा मऊसर ठेवायचा आहे. यामुळे काय होईल, पोळी लाटताना आपल्याला जास्त लाटायची गरज नाही पडणार. पोळी जी आहे ती अलगद लाटली गेली पाहिजे, नाहीतर आपलं सारण बाहेर येईल. गोळा या ठिकाणी मळून झालेला आहे. आता आपण याला दहा मिनिट झाकून ठेवूया. आपली कणिक या ठिकाणी दहा मिनिटं रेस्ट करून झालेली आहे. आता आपण यातले थोडासा गोळा घेऊया आणि त्यामध्ये सारण भरूया. जसे आपण पुरणाची पोळी करतो तशा आपल्याला या गोळ्याचे दोन गोळे करून घ्यायचे आहेत.
जे आपले गोळे घेतलेले आहेत ते या पद्धतीचे आपण पसरून घ्यायचे आहेत. यामुळे काय होईल, जे आपलं सारण आहे ते पूर्णपणे या गोळ्यावर पसरेल आणि पोळी लाटायला जास्त त्रासही होणार नाही, जास्त आपल्याला लाटण्याची गरजही भासणार नाही. तर आता आपण यामध्ये सारण भरूया. सारण देखील आपल्याला पसरून भरायचं आहे. आता आपण हे यावर ठेवूया आणि याला पूर्ण बाजूने असं दाबून घेऊया, ज्यामुळे हे सारण बाहेर येणार नाही. आता आपण याला लाटून घेऊया. याला आपल्याला असं हलकं हाताने लाटायचं आहे, जास्त जोर द्यायचा नाहीये, यामुळे आपलं सारण बाहेर येईल. तर तुम्ही बघू शकता आपली पोळी या ठिकाणी छान अशी लाटून झालेली आहे. यातून कुठूनही सारण बाहेर येत नाहीये. तुम्ही बघू शकता मस्त अशी लाटून झालेली आहे. आता आपण हिला शेकून घेऊया. आता आपण तव्यावर पोळी शेकून घेणार आहोत. त्याआधी तव्यावर तूप टाकूया आणि जी आपण पोळी लाटून घेतलेली आहे ती टाकूया. अजून आपण यावर थोडंसं तूप टाकूया. तुम्ही बघू शकता आपली पोळी या ठिकाणी किती छान अशी फुगलेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया. आणि उरलेल्या सर्व पिठाचे असेच पोळ्या बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली छान अशी तीळ आणि गुळाची पोळी बनवून झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही पद्धत वापरून नक्की पोळी बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.